खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या वतीने सांगली मिरज रस्त्यालगत काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक अमितदादा पाटील, विशालदादा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बंडू पाटील, जैन फाउंडेशनचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, काँग्रेस सेवा दलाचे शहर जिल्हाध्यक्ष पैलवान प्रकाश जगताप, प्राध्यापक ऋषिकेश पाटील, किशोर नावंदर या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमाचं संयोजन राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे जिल्हाध्यक्ष देशभूषण पाटील यांनी केलं होतं. याप्रसंगी राकेश कुंभार, जमीर पटाईत, सुजित पवार, सुधीर कांबळे, प्रतीक राजमाणे, शैलेंद्र पिराळे, अमित बस्तवडे, अमोल पाटील, महावीर खोत, सुरेश यलमार, संदीप रसाळ आदी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योगरत्न वीरा वेलणकर बालकाश्रम येथे फळ व खाऊ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक माननीय अमितदादा पाटील, विशालदादा युवा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष माननीय हेमंत उर्फ बंडूतात्या पाटील, संचालक माननीय प्रदीप भाऊ पाटील, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. वृद्धसेवा आश्रम, कुपवाड रोड, सांगली येथे खासदार विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी शशिकांत नागे, अख्तरभाई अत्तार, शिवराज पाटील, महावीर पाटील, विक्रम काटकर, अनुप पाटील उपस्थित होते. तसेच खरसुंडीमध्ये जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये खाऊ वाटप करण्यात आला. तसेच कृष्णारामा गुरव आश्रम शाळा या ठिकाणी केळी वाटप करण्यात आले. वृक्षारोपण करण्यासाठी झाडे देण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले आटपाडी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जयदेव भैया भोसले, युवा नेते अध्यक्ष सचिन गुरव, शिवसेना उद्धव ठाकरे तालुका अध्यक्ष शेखर निचा, आवटेवाडी सरपंच किरण पवार, आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत देठे, खरसुंडी सोसायटीचे चेअरमन जगदीश पुजारी, खरसुंडी ग्रामपंचायत सदस्य सुभाष माळी, खरसुंडी जोगेश्वरी शिक्षण प्रसारक संस्थेचे संस्थापक संचालक किशोर पुजारी सर, सोसायटी माजी संचालक जहागीर शेख, दिलीप साळुंखे, बाळासो केंगार, दिलीप पाटील, रामहरी जावेर, युवराज पुजारी, नितीन पाटील, अधिक भिसे, दिलीप माळी, निलेश गुरव, ऋषिकेश भिसे, जिल्हा परिषद सर्व शिक्षक व कृष्णाराम गुरव आश्रमशाळेचे सर्व शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.